सत्य ऐकायला या. दडपशाहीच्या विरोधात लोकशाही रक्षणासाठी, द्वेषमुक्त समाज आणि माणुसकीसाठी निर्भय बनो. प्रत्येक नागरिकांनी गुन्हेगारी मुक्त आणि संविधानाची प्रतिष्ठा वाढेल अशा लोकशाहीसाठी आपले योगदान देणे गरजेचे आहे. आपला हा एक प्रयत्नसुद्धा समाजासाठी, देशासाठी क्रांतिकारक ठरू शकतो. प्रमुख वक्ते ॲडव्होकेट असीम सरोदे, संविधान तज्ज्ञ व कायदेतज्ज्ञ आणि डॉक्टर विश्वंभर चौधरी, सामाजिक कार्यकर्ते. रविवार दिनांक 3 मार्च 2024 सायंकाळी 6 वाजता. ठिकाण छत्रपती शिवाजी हायस्कूल, धाराशिव. निमंत्रक लोकशाही विचारपीठ, धाराशिव.
नमस्कार, मी ॲडव्होकेट असीम सरोदे. धाराशिव म्हणजे पूर्वीच्या उस्मानाबादला लोक एकत्र येऊन निर्भय नागरिक निर्भय बनो अशा प्रकारच्या सभेचं आयोजन करतात. ही अत्यंत महत्त्वाची सभा आहे, कारण की लोकशाही टिकली पाहिजे, भ्रष्टाचार संपला पाहिजे आणि जे तोडाफोडीचं राजकारण म्हणजेच लोकशाही असं सांगण्याचा प्रयत्न करतायत त्यांना उत्तर देण्यासाठी जे नागरिक चिडलेले आहेत, ज्यांच्या मनामध्ये राग आहे की आमची लोकशाही पारदर्शक का नाही, सगळ्या भ्रष्टाचारी लोकांना घेऊन जे राजकारण सुरू आहे ते आम्हाला अमान्य आहे, असं सांगणाऱ्या लोकांची संख्या वाढते आहे. या सगळ्या लोकांनी आयोजित केलेल्या या सभेसाठी आम्ही येणार आहोत धाराशिवमध्ये. आपण सुद्धा या 3 तारखेला आयोजित केलेल्या या जाहीर सभेमध्ये आपण आपला राग अहिंसक पद्धतीने व्यक्त करू. आपण आपला राग कसा वापरायचा निवडणुकीच्या वेळेस, मतदानाच्या वेळेस याचा विचार करू आणि त्याची कारणं काय असतील की आपण कुणाला मतदान करायचं, नागरिक म्हणून आपली भूमिका काय असली पाहिजे, लोकशाही कशी टिकवायची आहे, या सगळ्या संदर्भात आपण संवाद करू. यासाठी तुम्ही सगळेजण जरूर या सभेसाठी या अशी मी आपल्याला विनंती करतो.